राज्यात अवकाळी पावसानं जोर धरलेला आहे. अनेक भागात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाच्या सरी कोसळत आहेत. काल म्हणजेच 22 मे रोजी कोकण, साताऱ्यासह काही भागात मुसळधार पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. अशात आजही राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागानं IMDनं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज म्हणजेच 23 मे रोजी दक्षिण मराठवाड्यातील आणि पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारं वाहणार तसंच पावसाची शक्यता आहे. राज्यात सध्या संमिश्र वातावरणाचा खेळ सुरू आहे. काही भागात उष्णतेची तीव्र लाट तर काही भागात अवकाळी पावसाचा तडाखा बसत आहे. अशात 22 मे रोजी राज्यातील कोकण आणि साताऱ्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. विजेच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे मोठं नुकसान झालंय. या परिसरासह दक्षिण मराठवाड्यातील आणि पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात आजही म्हणजेच 23 मे रोजी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वादळी वारं येणार तसंच पावसाची शक्यता देखील भारतीय हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. तर कोणत्या भागात येलो अलर्ट दिलेला आहे पाहूयात. त्यासाठी तुम्ही HPN Marathi news चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर IMDच्या अंदाजानुसार आज म्हणजेच 23 मे रोजी दक्षिण मराठवाड्यातील आणि पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात 30 ते 40 किलोमीटर वेगानं वादळी वारं तसंच पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातील काही भागात अवकाळी पाऊस तर काही भागात हीट वेव्हचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. त्यानुसार आज राज्यातील उत्तर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई व रायगड जिल्ह्यात उष्णतेची लाट जाणवेल. तर उत्तर मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव व नाशिक आणि विदर्भातील अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी आजपासून पुढील 3 दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे.